मुळाक्षर युक्त साधे शब्द. प पक पट पड पण पत पथ पद पण पर पळ पवन पसर पदर पटपट पळपळ पसरट पडत पटत पतन पचन पठण. फ फर फळ फट फन फणस फसव फरकट फजल फटफट फरफर. ब बक बट बन बस बघ बळ बघत बटर बडबड बरकत बटन बसव बचबच बनत बनवत बसवत बरसत. भ भट भळ भर भक्ष भजन भरत भगत भरव भरभर भरकटत भटकत भळभळ भनभन. म मत मट मन मग मर मज मध मदन मगज मरण मगर मळभ मकर मटण मदत मदर मतबल मळमळ मळकट मळवट. य यज्ञ यम यश यश यवन यमक यवत. र रग रट रण रघ रस रत रम रजत रमण रतन रबर रमत रसद रक्षक रक्षण रटरट रपरप रणरण.
ल लड, लढ, लप, लव, लस, लट, लक्ष, लख, लगन, लखन, लगट, लचक, लहर, लक्षण, लवकर, लगबग, लकपक, लपवत, लखलख, लडबड. व वट, वड, वन, वय, वय, वळ, वजन, वचक, वदन, वतन, वळण, वचन. वरवर, वटवट, वळवळ, वणवण, वखवख. श शक, शव, शह, शतक, शपथ, शरण, शयन. श षट, षटक, षडज. स सड, सन, सन, सम, सर. सकल, सगळ, सडक, सठळ, सधन, सनक, समज, समर, समक्ष, सरद, सरस, सबळ, सलख, सवड, सहज, सहल, सरपण, सरसर, सळसळ, सरवट, सक्षम. ह हर, हट, हस, हरण, हसन, हळद, हवन, हजरत, हरकत, हतबल, हयगय, हरहर, हळहळ, हगवण. ळ कळ, बळ, दळ, नळ, खळ, जवळ, पळ, फळ, भळभळ, सळसळ. श क्षण, क्षय, लक्ष, भक्ष, अक्षर, क्षणभर, सक्षम, रक्षण. ज्ञ तज्ञ.